महामंडळ कोरेगाव तालुका अध्यक्ष रमेश पवार. आज तळेगावचे जे काकडे बांधव आहेत, समाज बांधव आहेत, त्यांच्या घराचं कॉन्ट्रॅक्टदार अडागळे म्हणून कॉन्ट्रॅक्टदार होते, त्यांना दिलेलं होतं. पण काही कारणास्तव त्यांनी बांधकामात काही चुका केल्या का काही केल्या ते आमचे तक्रारदार सांगतीलच. पण एक समाजाच्या वतीने ते आत्ता आमच्याकडे तक्रार घेऊन आले असता प्रसारमाध्यमापासून 2 दिवस जरा त्यांच्या तक्रार त्यांची कुठं घेतली नाही, जाणून घेतली नाही, पण परिस्थिती खरी आहे ती का खोटी आहे ती जाणून शासनानं घ्यावी व त्यांच्या आमचा नाभिक समाज कायम अल्पसंख्याक समाजाचा समाज आहे तो कुठेही असा दमदाटी वगैरे फसवणूक कुणाची करणार नाही. हे असं गावोगावी आमचा समाज बांधव हा प्रामाणिकपणाने कायम वागत आला आहे. पाच छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून आमचा समाज प्रामाणिकपणा आहे. तरी शासनानं ह्यांच्या तक्रारीची दखल घेऊन काही खरं काही खोटं तपासून घ्यावं व त्यांना न्याय द्यावा असं मी समाजाच्या वतीनं विनंती करीत आहोत. यापुढील सर्व माहिती ते काकडे बंधू सांगतील.
नमस्कार, मी दीपक कालिदास काकडे, राहणार तळे. कामानिमित्त मी पुण्यामध्ये असतो आणि आत्ता 2 दिवस झालं प्रसारमाध्यमातून संजय अडागळे यांचे जे उपोषणाला बसलेले आहेत कोरेगावला, त्या संदर्भात मला माहिती मिळाली. एक महिन्यापूर्वी आमच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल केलेला आहे त्यांनी आणि ॲक्च्युली आम्ही त्यांना ओळखत नाही किंवा ओळख नव्हती पहिली जुनी. त्यांची ओळख आमची ही कामानिमित्त झाली. का का आमच्या बंधू आहेत विनोद काकडे, त्यांचं घराचं काम घरकुलमध्ये मंजूर झालेलं. तर त्या संदर्भात आम्ही 5-6 लोकांना कामासाठी बोलवलं असता तर त्यातले संजय अडागळे हे आम्हाला त्यांनी कमी रेटमध्ये आणि व्यवस्थित रीतसर काम करून देतो आणि ॲग्रीमेंट करून दिलेलं आहे, रीतसर हे ॲग्रीमेंट केलेलं आहे. त्याच्यामध्ये पैशाची देवाणघेवाण किंवा सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत, लिहून घेतलेल्या आहेत की कसं पैसे द्यायचे आहेत, की कसं काम करायचं आहे, कुठल्या गोष्टीनुसार काम करायचं आहे. त्या हिशोबाने आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना जसं जसं काम होतं तसं तसं ऑनलाईन पेमेंट सोडलेलं आहे. त्यांना आत्तापर्यंत आम्ही 375 ऑनलाईन पेमेंट दिलेलं आहे. त्याचे चेक्स आणि त्याचे स्टेटमेंट्स आमच्याकडे बँक स्टेटमेंट्स आहेत आणि इवन त्यांच्या जसं जसं आम्ही त्यांना पेमेंट दिलेलं आहे तसं तसं त्यांच्या आम्ही प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर सही घेतलेली आहे आणि टोटल 4 लाख रुपये त्यांना पोच झालेले, 25,000 रुपये कॅश स्वरूपात दिलेली आहे. तर एवढं करूनसुद्धा सगळं व्यवस्थित चाललेलं, पण स्लॅबचं काम, स्लॅब खोलल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की स्लॅबचे जे बीम काढलेले आहेत बाहेर, जे 1.5 फुटाचे बीम आहेत ते आपण बीम काढलेलेच नाहीत. म्हणजे स्लॅब चुकल्यामुळे त्यांना असं जाणवलं की आता आपल्याला खर्च जास्त होणार आहे.
का ठरवलेल्या कामापेक्षा पैसे जास्त जाणार आहेत आणि त्यांच्याकडे आपली पहिली 50,000 ते लाख रुपये उचल आहे. त्या पेमेंटनुसार त्यांनी जर मध्ये हॉस्पिटलचं कारण सांगून आमच्याकडून पैसे उचलले आणि त्यांचं सेंटरिंगचं सामान होतं. त्यांनी विश्वास दिला की मी काही पळून जाणार नाही किंवा माझं काम सामान 1.5 लाखाचं तुमच्याकडे जमा आहे, मला तुम्ही मला मदत करा, मी तुमचं काम पूर्ण करून देईन. आम्ही भावने आहारी त्यांना मदत करत गेलो आणि आम्हाला जातीवाद करायचा असता तर आम्ही जात बघून काम दिलेलं नव्हतं, कारण की जातीवाचक बोलायचं किंवा ॲट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल होण्यासारखे जर आम्ही वागत असतो तर आम्ही पहिलंच त्यांना काम दिलं नसतं. त्यांची जातच आम्हाला माहीत नव्हती. नंतर त्यांनी ह्या व्यवहार स्लॅब चुकल्यापासनं व्यवहारात मग ते 3 महिने गायब झाले. 3 महिने गायब झाल्यानंतर आम्ही पोलीस चौकीत रीतसर अर्ज देण्यासाठी गेले असता त्यांचे बंधू अशोक अडागळे ते आले आणि त्यांनी हमी दिली की आम्ही काम पूर्ण करून देऊ. त्या पद्धतीने त्यांनी सामान मटेरियल मागवलं, खच मागवली, वीट मागवली आणि नंतर 5-6 दिवसानंतर गोड बोलून ते आमच्याकडून प्लेट काढून घेतल्या. ज्या प्लेट ज्यांच्या होत्या मानेंनी त्यांनी आमच्याकडून प्लेट घेऊन गेल्यानंतर मग अशोक बबन अडागळे अशोक बबन अडागळे त्यांचे बंधू ते यायचे बंद झाले. मग आम्ही विचारणा केली असता फोनवर किंवा घरी जाऊन विचारणा केली असता की बाबा 3 महिने स्लॅब खोलून झालेले तर अडागळे काय येत नाहीत, तर त्यांनी सांगितलं की आमचा मुलगा बाहेर गेलेला आहे कामानिमित्त, त्याचं पैसे आले की आम्ही तुमचे पैसे बुडवणार नाही, आम्ही तुमचे पैसे देऊ किंवा काम करून देऊ. अशा पद्धतीने आमची समजूत काढून गोड बोलून आम्हाला आमची फसवणूक केली. आणि नंतर जेव्हा 3 महिन्यानंतर त्यांचा मुलगा आला तर डायरेक्ट ॲट्रॉसिटी दाखल केली. त्यांनी फोन केला त्यांच्या मुलाच्या नावाने, मुलाच्या त्या वडिलांच्या फोनवरनं फोन केला आणि सदर आम्ही विचारणा केली असती बाबा माझं काम करून दे किंवा माझं पैसे परत आणून दे, नाही तर आम्ही रीतसर पोलीस कंप्लेंट करतो. ठीक आहे, माणूस रागाच्या भरात बोलतो पण जातीवाचक बोलायचा ह्यात विषयच येत नाही. आणि अशा पद्धतीने मग त्यांनी डायरेक्ट बाहेरची सांगलीची किंवा याचं इस्लामपूरची संघटना घेऊन त्या संघटनेला आमचं म्हणणं न सांगता किंवा संघटनेने एक बाजू ऐकून संघटनेने ते ॲट्रॉसिटी दाखल केली किंवा ॲट्रॉसिटी दाखल केल्यानंतर ते उपोषणाला बसले. त्यांनी आमची कोणतीही बाजू मांडून घेतली, ऐकून घेतलेली नाही की बाबा तुमचं काय झालं आहे, की खरं आहे का खोटं आहे का काय, कशातून तुमची ओळख झाली. आम्ही आणि जी कलमं लावलेली ती कलमं पूर्णपणे चुकीची आहेत. ती म्हणजे ॲट्रॉसिटीमध्ये मी वैयक्तिक पुण्याला होतो. त्यांनी जे FIRमध्ये दाखल केलेलं की बाबा तुम्ही ह्या तारखेला घरी येऊन धमकी दिली किंवा ह्या तारखेला शिवीगाळ केली, सार्वजनिक ठिकाणी शिवाजीगाळ केली. हा असा कुठलाही प्रकार झालेला नाही. आणि ह्याच्यामध्ये ह्यांना पैसे बुडवायच्या हेतूने, उद्देशाने ह्यांनी हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे आमच्यावर. आणि आत्ता पोलीस प्रशासना उपोषणाला बसून पोलीस प्रशासनावर दबाव टाकून अजून काही कलमे, आता एक महिन्यानंतर कलमे ह्यांनी अजून वाढवलेली आहेत किंवा आम्हाला अटक करावं ह्यासाठी त्यांचं दबावतंत्र चालू आहे पोलीस प्रशासनावर. तरीसुद्धा मग आता आमच्याकडं, आम्हाला आमच्या संघटनेकडे येण्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता, कारण की आमची बाजू कोणच ऐकून घेत नसेल तर आम्हाला पण संघटनेचा, आम्ही पण अल्पसंख्याक असल्यामुळे, मागास अल्पसंख्याक इतर मागासवर्गीयामध्ये आम्ही असल्यामुळे आम्ही आमच्या संघटनांशी चर्चा केल्यानंतर आम्हाला त्यांच्याकडून किंवा असं प्रशासनाकडून न्याय मिळावा हीच आमची विनंती आहे. बाकी आमचं काही म्हणणं नाही. आणि आता त्यांनी जो उल्लेख केलेला आहे 2 दिवसात की गावगुंड, आता हा माझा भाऊ विनोद बबन काकडे हा व्यवसाय करतो गावामध्ये. जर हा गावगुंड असता तर ह्या व्यवसायच करू शकत नाही गावामध्ये. बरं, आमचा व्यवसाय जो आहे तो व्यवसाय सगळ्यांना धरून मिळून मिसळून करावा लागतो. आणि गावगुंड हा शब्द वापरला की माझी कोणते आत्तापर्यंत पोलीस स्टेशनला तक्रार नाही किंवा कोणत्या प्रकारची केस नाही आहे. ह्यांनी जे आरोप केलेत ते पूर्णपणे बिनबुडाचे आहेत. ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि त्यांचीसुद्धा सखोल चौकशी व्हावी. उलट त्यांनी रस्त्यात अडवून आमच्या वहिनीला दमदाटी केली, भावाला मारहाण केली, पैसे काढले, त्याची तशी आम्ही रीतसर पोलीस कंप्लेंट केलेली, त्याच्यावरसुद्धा त्याची कारवाई व्हावी, त्याचा विचार करावा प्रशासनाने, दोन्ही बाजू ऐकून आम्हाला न्याय मिळावा ही आमची विनंती आहे.
मी विनोद बबन काकडे. माझे घरकुलच्या मोदी आवास योजनेतून माझं घरकुलचं काम आलेलं आहे. आणि मी प्रामाणिकपणे आपलं म्हटलं तर घरकुलचं काम करायचं आहे तर आपलं या अडागळे साहेबांना त्यांच्यापाशी दिलं मी घरकुलचं काम करायला. देताना विचार केला की बाबा चला, माणूस गरीब दिसतो आहे, आपण सुद्धा गरीब आहे, पूर्ण प्रामाणिकपणे काम करेल तो, मग ह्या उद्देशाने दिलं काम. पण अचानक असे पैसे देऊनसुद्धा मधनातनं तो बाबा एवढे कमी पडते ती, तेवढे कमी पडते ती, अजून वाढवून द्या, अजून वाढवून द्या, असं करत करत आम्हाला आमच्याकडून जादा पैसे आकारणी केली त्यांनी. अशा पद्धतीत आम्ही अडकत गेलो त्यांना, बाबा चला आपल्या घराचं काम चालूया, आज नाही उद्या होईल, करून देईल ते लगेच. ह्या पद्धतीत आम्ही त्यांच्या संग बातचीत करत होतो. ते आले पण 2 महिने त्यांनी अजिबात आम्हाला कसली फोन उचलले नाहीत, काय नाहीत, काय नाहीत. की बाबा स्लॅब टाकला तर तिकडे बघायसुद्धा नाही, स्लॅब गळतोय का काय होतोय बा. प्लेटवाला आल्यावर मग आम्हाला ते म्हणले आम्हाला प्लेट द्या, तर म्हणलं आम्ही तुमच्याकडून प्लेट घेतली नाही. तर ते म्हणले मग त्यांना तुम्ही आडगाळ्यांना घेऊन या.
प्लेट त्यांनी त्यांच्याकडून तुम्ही आणली तर त्यांना घेऊन या आणि मग आम्ही प्लेट देऊ, अशा म्हणजे सगळ्या भानगडी केल्या. आणि मग ते मध्यस्थी माणसं त्यांनी घातली, आमच्याकडून गोड बोलून प्लेट नेली. आम्ही आपली इमानदारीने बाबा एखाद्याचं नुकसान नको, तो त्याला भाडं भेटते प्लेटचं, तो जी जी प्लेट आहे तेव्हा त्यांनी मग त्यांचे भाव मध्यस्थी करून आमच्याकडून गोड बोलून प्लेट नेली आणि काम बंद केलं. म्हणजे ती गोड बोलून केस टाकली पुन्हा येऊन त्यांनी, मग बाहेरनं आले ना, मग असं आम्हाला कळालं की बाबा ती अट्रॉसिटीची एकदम क्लिअर केस टाकली त्यांनी. अशा पद्धतीने ती सगळ्या गोष्टीचं काम पूर्ण सगळं अपूर्ण ठेवलेलं आहे. आणि शिवाय घरातील माझ्या मुली मुलं आहेत ती आई मंडळी सगळी त्या भीतीनं सगळी घाबरून गेलेली आहेत.
सुरेश पवार, महाराष्ट्र नाभिक महामंडळ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष या पदावर काम करत आहे. तरी या संघटनेवर काम करत असल्यामुळे तळेगावचे दीपक कालिदास काकडे व हे विनोद बबनराव काकडे या दोघांनी आमच्याकडे त्यांच्यावर झालेला अन्याय याबाबत आमच्या मंडळ ह्याच्या संघटनेकडे तक्रार केली. तक्रार काय, तर हे संजय अडागळे यांनी त्यांना फसवणूक करून त्यांच्या घराचं काम कॉन्ट्रॅक्ट घेतलं. कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानंतर ते चुकीच्या पद्धतीनं काम करून त्यांच्याकडून पैसेसुद्धा घेऊन चुकीचं काम करून ते काम अर्धच ठेवलेलं आहे. आणि त्याबाबत विनोद काकडे किंवा दीपक काकडे हे त्यांना वारंवार फोनवरून किंवा असे विचारणा करत होते की बाबा तू काम आमचं अर्धं ठेवलं आहे, काम कधी पुरं करतो आहेस. ही विचारणा करत असताना त्यांनी काय उडवाउडीची उत्तरं दिली आणि त्याच्यानंतर पुन्हा हे घरी गेले असतील, काय थोडंसं बाबा कधी करतो आहेस काम, काय करतो आहेस, याच्यावरती काहीतरी त्यांची चर्चा झाली असेल. आणि या माध्यमातून काम चुकीचं झालेलं असताना काम ते व्यवस्थित बाबा आमचं करून दे आणि पूर्ण करून दे, तर त्याला ते पैसे मिळालेले आहेत आणि जे चुकलेलं काम आहे ते दुरुस्त करून द्यायचं म्हटलं तर त्याला तो भुर्दंड बसणार. ह्या हेतूने त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आणि आज रोजी ते उपोषणाला बसल्यात की त्यांना ते अटक व्हावी आणि त्यांचं तोंड बंद व्हावं. म्हणजे पैसे त्यांनी मागू नये आणि काम करा हे सुद्धा म्हणू नये, याच्यासाठी ते आज उपोषणाला बसलेत.
तर ते चूक आहे पूर्ण. त्यांच्याकडची त्यांनी जे काकडे कुटुंबांनी जे आमच्याकडे तक्रार दिली त्या तक्रारीवरून आमच्या ध्यानात असं येतं आहे की हे अडागळे, संजय अडागळेंनी त्यांच्यावरती अन्यायच केलेला आहे. तरी काकडे कुटुंबाला न्याय मिळावा.
प्रशासनावर आमचा विश्वास आहे पूर्णपणे की प्रशासनाने दोन्ही साईट्स बघावेत आणि योग्य तो न्याय मिळावा. आम्ही कोणत्याही चौकशीला सामोरं जायला प्रशासनाला पूर्ण सहकार्य करणार आहोत की आम्ही कोणत्याही गोष्टीत आमची चुकी असेल तरी सुद्धा आम्हाला आमच्या प्रशासनावर जो प्रशासन डिसिजन घेईल तो योग्य आम्हाला मान्य आहे.